रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी चिचोंडी तालुका पाथर्डी येथे बहुप्रतीक्षित वांबोरी चारी टप्पा 2च्या कामाचे भूमिपूजन होणार आहे. पाथर्डी तालुक्यातील 10 गावं तर नगर तालुक्यातील 2 गावं अशा एकूण 12 गावांचा समावेश असलेल्या वांबोरी चारी टप्पा 2च्या कामाचे भूमिपूजन 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आणि लोकनेत्या आमदार पंकजाताई मुंडे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार असल्याची माहिती माजी मंत्री व जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी दिली आहे. लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांची विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष नागरी सत्कार देखील याच भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित करणार असल्याचे कर्डिले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वांबोरी चारी टप्पा 2च्या शुभारंभाकडे या भागातील लाभधारक शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले होते. माजी मंत्री कर्डिले मागील पंचवार्षिकला आमदार असताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या टप्पा 2च्या कामासाठी सातत्याने पुरवठा केला आणि त्याचवेळी या योजनेला सुमारे 100 कोटी रुपये देण्याची मागणी राहुरी येथे झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी कर्डिले यांनी केली होती. त्यानंतर राज्यात सत्ताबदल झाल्यामुळे या योजनेचे काम रखडले, परंतु पुन्हा एकदा महायुतीचे सरकार राज्यात आले आणि निविदा प्रक्रिया, टेंडर प्रक्रियेला खऱ्या अर्थाने गती मिळाली. सातत्याने टप्पा 2चा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कर्डिले यांनी पालकमंत्री विखे पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या योजनेच्या कामाचा पाठपुरावा केलाय आणि त्याचाच एक भाग म्हणून या योजनेला तब्बल 92 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या योजनेचा कामाचे टेंडर काढण्यात आले आणि आता या योजनेच्या कामाचे भूमिपूजन 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता संपन्न होणार आहे. वांबोरी चारी टप्पा 2च्या माध्यमातून 12 गावांमधील 32 पाझर तलावामध्ये या योजनेचे पाणी सोडले जाणार असून या पाण्याच्या माध्यमातून लाभधारक शेतकऱ्यांचे 1122 हेक्टर क्षेत्र अप्रत्यक्षपणे सिंचनाखाली येणार आहे. टप्पा 2च्या योजनेसाठी मुळा धरणातून 100 दशलक्ष घनफूट पाणी उपलब्ध करण्यात आलेले असून टप्पा 2च्या कामाचे भूमिपूजन होणार असल्यामुळे व या कामाला खऱ्या अर्थाने आता मुहूर्त मिळाला असल्यामुळे पाथर्डी व नगर तालुक्यातील लाभधारक शेतकऱ्यांना देखील मोठे समाधान व्यक्त केले आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी या भागातील शेतकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण केल्याने शेतकऱ्यांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
वांबोरी चारी टप्पा 2च्या कामाचा भूमिपूजन कार्यक्रम घेण्यासाठी बुधवारी तिसगाव येथे 39 गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. यावेळी माजी मंत्री कर्डिले यांनी या योजनेच्या संदर्भात उपस्थित कार्यकर्त्यांना सविस्तर माहिती दिली आहे. यावेळी माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, ॲडव्होकेट मिर्झा मणियार, पुरुषोत्तम आठरे, सुनील परदेशी, एकनाथ आटकर, वैभव खलाटे, अरुण रायकर, अनिल गीते, संतोष शिंदे, साहेबराव गवळी, अण्णासाहेब शिंदे, अशोकराव दातोंडे, राजेंद्र दगडखैर, रामेश्वर फसले यांच्यासह विविध गावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, माजी चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
सविस्तर आपल्याला जे काही तालुक्याच्या संदर्भामध्ये आपल्याला सामान करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जातो. आज फक्त सगळ्याला एकच विनंती करायची का जी काय वांबोरी चारीच्या दुसऱ्या टप्प्याचं 92 कोटी रुपयाचं जे काय आपण आता काम मंजूर केलंय, त्याचं भूमिपूजन आपण आता 6 तारखेला 12 वाजता शिराळा चितोडीच्या गावामध्ये आपण ठेवण्याचं काम केलं आणि त्या भूमिपूजनाचं ज्यांच्या हस्ते होत आहे ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहे आणि ज्यांना विधान परिषदेत संधी दिली म्हणून त्यांचा आपण आता आपल्या तालुक्याच्या वतीने जो काही सन्मान सत्कार आयोजित करायचा आहे, त्यामध्ये आपल्या नेत्या पंकजाताईचा आपण सत्काराचं नियोजन करण्याचं काम केलंय. पंकजाताई असेल, विखे पाटील असतील, मोनिकाताई असेल, मी असेल, खासदार सुजय विखे पाटील असतील, एवढी मंडळी आपल्याला 6 तारखेला आपल्याला भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं काम करणार आहे. परंतु आता उपस्थित होत असताना आपण सुद्धा आता मोठ्या संख्येने प्रत्येक गावच्या कार्यकर्त्यांनी आलं पाहिजे. त्याच्यासाठी आता जे काही हजर असतील त्यांना सुद्धा आपण सांगण्याचा प्रयत्न करू आणि जे आता प्रत्यक्ष हजर असतील त्यांना एकच विनंती करतो का आपण आपल्या गावामधून जास्तीत जास्त एक आणा, दोन आणा, तीन आणा, चार आणा, पाच गाड्या आणा, त्याचं भाडं देण्याची व्यवस्था केली जाईल. आणि आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे का आता उद्यापासून नवरात्राचा सण सुरू होतोय, त्यामुळे आता बऱ्याच लोकांना आपल्याला माहिती आहे का उपास सुद्धा असणार आहे. म्हणून आता त्या दिवशी दुपारी आपल्याला जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्याचं काम केलं जाईल. म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपण आता भूमिपूजनाच्या कार्यक्रमात येण्याचं काम करावं, एवढीच खरं वास्तविकता मिटिंगसाठी नम्र विनंती आपल्याला या निमित्ताने आपल्याला करण्याचं काम करतोय. कदाचित आपल्याला माहिती आहे का आता ही जी काय आपण आता वांबोरी चारीच्या दुसऱ्या टप्प्याचं जे काय भूमिपूजन होत आहे ती तुम्हाला सांगतो का एखाद्या वेळेला आपला लोकप्रतिनिधी आरोप करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आता मी आमदार आहे, मी आपल्या सरकारच्या काळामध्ये मामा आमदार आपल्या काळामध्ये मंत्री होते आणि त्या सरकारच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का त्याला मंजुरी आणण्याचं काम मी केलंय. परंतु आता मी नवरात्र आहे, मी काही कुठल्या प्रकारचं खोटं बोलण्याचं काम करत नाही. ज्या माहिती का 2014 पासून तर 19-14 पर्यंत जे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला माहिती आहे का देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते. ज्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का त्या खात्याचे मंत्री गिरीशजी महाजन साहेब होते. तिथं सर्व पूर्णपणे मी त्याचा पाठपुरावा केला, त्याचा प्रयत्न केला आणि शेवटच्या टप्प्याला फक्त तुम्हाला सांगतो का त्याचा टेंडर काढण्याची बाकी शिल्लक होती. परंतु दुर्दैवाने माझाही पराभव झाला. 2019ला आपल्याला माहिती आहे का महाराष्ट्रामध्ये महाआघाडीचं सरकार आलं, सत्ता आली. म्हणून मी आपल्याला सांगतो का 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो काय शब्द दिला तो काय पूर्तता करता आली नाही. परंतु तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने 2.5 वर्षाच्या नंतर आपण पाहतो का आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं. मग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजितदादा असेल किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, ज्या दिवशी सरकार आलं, सत्ता आल्यानंतर परत त्याचा पाठपुरावा तुम्हाला सांगतो का खासदार साहेबांनी आणि पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. पाठपुरावा केला, तुम्हाला सांगतो का त्याला मंजुरी आणली, त्याचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्याला प्रशासकीय मंजूर घेऊन घेऊन त्याला वर्क ऑर्डर काढून त्याचा आता टेंडर काढून की आता लगेचच आपल्याला कामाला सुरुवात करण्याचं काम करायचं आहे.
पुन्हा पुन्हा समोरच्या आमदाराला राम राम घातलं नाही, त्याचं नावसुद्धा घेतलं नाही. आणि म्हणून मी पूर्ण ताकदीने माझ्याकडे जे दोन टोपले टाकायचं काम आहे मी प्रामाणिकपणे करील. निवडणूक सोपी नाही हे तुम्हाला माहीत आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये वातावरण काय हे तुम्हाला माहीत आहे. आपला उमेदवार खंदा आहे, लोकांशी संपर्कातला आहे, त्यांनी आत्तापर्यंत केलेलं काम लोकांसमोर आहे आणि म्हणून ती एक जमेची बाजू आहे. पक्ष आणि उमेदवार ह्या दोन गोष्टी जर जमेत जुळल्या तर तो उमेदवार यशस्वी होऊ शकतो. आणि म्हणून उमेदवाराबद्दल आपण जर बोललो तर त्यांनी आत्तापर्यंत केलेला संघर्ष, लोकांचा संपर्क, कामं ह्या फार जमेच्या बाजू आहेत आणि पक्ष शेवटी त्यांच्या सोबत आहोत. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी, कारण विधानसभेला, लोकसभेला साऱ्या गोष्टी होत्या, आपण का पडलो, आपल्यामुळे मतं का.